कांदा निर्यात शुल्काचा शेतकरी व्यापाऱ्यांना फटका बसतोय. यंदा कांदा निर्यात तब्बल 696 कोटींची घट झालेली आहे. केंद्र सरकारचा 20% निर्यात शुल्काचा फटका बसलेल्या कांद्यावरील निर्यात शुल्क हटवण्याची मागणी यावेळी करण्यात येते. नाशिक जिल्ह्यातून बांगलादेश, मलेशिया, श्रीलंका, नेपाळ, संयुक्त अरब, इंडोनेशिया, कतार, हाँगकाँग, कुवेत आणि व्हिएतनाम यासह इतर देशात कांदा निर्यात केला जातो. तर गेल्या वर्षी 16.26 लाख टन कांद्याची निर्यात झाली होती. त्यातून 3359 कोटीचं परकीय चलन मिळालं होतं. मात्र 20% निर्यात शुल्क लावल्यामुळे 696 कोटी रुपयाची घट झाली आणि केंद्र सरकारनं निर्यात शुल्क हटवावी अशी मागणी शेतकरी संघटना करतायत.
वाढलेल्या कांदा आवकीमुळे देशात कांद्याचे दर घसरण्याच्या संकटाला शेतकऱ्यांना सामोरं जावं लागण्याची शक्यता आहे. याचा विचार करून केंद्र सरकारने कांद्याची जास्तीत जास्त निर्यात होण्यासाठी आता कांद्यावर जे 20% निर्यात शुल्क आहे हे तत्काळ शून्य करावे आणि त्याचबरोबर कांद्याचा अधिक निर्यात होण्यासाठी केंद्र सरकारने कांदा निर्यातीवर सबसिडी द्यावी, अनुदान द्यावे अशी मागणी Maharashtra राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेकडून आम्ही करत आहोत.